अबोली या मालिकेच्या 9 मार्चच्या भागामध्ये आता इकडे मनवा आधी खाण्यासाठी नकार देते. मग रात्री तिला भूक लागल्यावरती तेच अन्न येऊन ती आता पटापट जेवायला लागते. तेवढ्यात तिला ठसका लागतो आणि त्याच वेळेला अबोली पाणी घेऊन येते. मनवा पटापटा ते पाणी पिते आणि समोर अबोली, रमा आणि राघू यांना बघून स्वतःशीच आता लाजते. त्यावरती राघू म्हणते, काय ग, तू तर जेवणार नव्हतीस ना? यावरती आता मात्र अबोली म्हणते, हे बघ, ही तुझी नाटकं आहेत ना, ही तुझ्याकडेच ठेवायची, जे मिळेल ते खायचं. जेलमध्ये असतीस तर असे पंचपक्वान्न मिळाले तरी असते का? यावरती राघू सांगते, वहिनी तू हिच्यावरती बिलकुल विश्वास ठेवू नको, हिला याच रूममध्ये झोपायला घे, ही जर बाहेर झोपली ना तर तिकडून पळून जाईल. मनवा म्हणते, नाही मी इकडे झोपणार नाही, इथे फॅन नाही, काही नाही आहे, मी इथे बिलकुल झोपणार नाही. त्यावरती अबोली म्हणते, राघू तू अजिबात काळजी करू नकोस, ती कुठेही जाणार नाही. रमा म्हणते, हे बघ अबोली, मला न विश्वास नाहीये ग हिच्यावरती. यावरती अबोली म्हणते, आई तुम्ही चिंता करू नका, ती कुठेही जाणार नाही. असं म्हणत अबोली आता मनवाला बाहेर झोपण्यासाठी परवानगी देते. मग सगळेजण बाहेर झोपलेले असताना मनवा रात्रीच्या वेळेला उठते, अबोलीच्या जवळ येते आणि अबोली मी कायमची निघून चालले, गुड बाय असं म्हणत ती आता गेटच्या दिशेने धावत जात असताना अचानक आता तिला मागे खेचल्यासारखं होतं आणि ती पडते. आत्तापर्यंत तिच्या लक्षात एक गोष्ट आलेली नसते की तिच्या पायाला दोरी बांधून ती आता रमाच्या हातात देऊन अबोली झोपलेली असते. दोरी रमाच्या हातात असते, रमा ती दोरी खेचते आणि मनवा थोबाडावरती आपटलेली असते. त्यावरती अबोली म्हणते, पळून जाण्याचा प्रयत्न केलास ना तर आम्ही सगळे खंबीरपणे उभे आहोत तुला पळून न जाण्यासाठी, त्यामुळे अजिबात पळून जायचा प्रयत्न करू नकोस, गुपचूप झोप, सकाळी 6 वाजता उठायचं आहे, माझं घर तुला दुरुस्त करून द्यायचं आहे. असं म्हणत सकाळी लवकर लवकर आता अबोली मनवाला उठवते आणि हा चहा घे आणि लवकर कामाला लाग, आजच्या आज भिंती झाल्या पाहिजेत असं म्हणत ती आता मनवाला चांगलंच खडसावते. मनवा उठते आणि कामाला लागते. मग अबोली तिला दुपारी जेवण आणून देते. त्यावेळेला मनवा आता जेवत असते तेव्हा आता तिकडे आता प्रिन्स येतो आणि तिला पाणी देतो. त्यावेळेला मनवा म्हणते, तुझी मला मदत करण्याची इच्छा असेल तर मला अजून एक मदत हवी आहे. त्यावरती प्रिन्स बाहेर येतो. मग मनवा पाणी पिते आणि बाहेर येते. प्रिन्स फोनवरती बोलत असतो. मनवा म्हणते, खरंच मला तुझ्या मदतीची गरज आहे. प्रिन्स म्हणतो, काय पाहिजे तुला? यावरती मनवा सांगते, मला काही पैसे हवे आहेत. मग प्रिन्स तिला पैसे काढून देतो आणि आता मनवा ते पैसे घेते. हे सगळं आता अबोली पाहत असते आणि अबोली प्रिन्सला आवाज देते, प्रिन्स काय चाललंय हे तुझं? आणि ती रागारागात प्रिन्सकडे येते आणि त्यावेळेला मनवा म्हणते, तुला तुझं घर दुरुस्त करून पाहिजे ना, हे पैसे घे, हे पैसे घे आणि तुझं घर तू स्वतःच दुरुस्त कर. मी काय दुरुस्त बिरुस्त करून देणार नाही. कोर्टाने माझ्याकडे जबाबदारी दिली ना, कामगार बोलव, हे पैसे दे आणि तू घर दुरुस्त कर. असं म्हणत ती आता टेचामध्ये प्रिन्सकडून घेतलेलेच पैसे अबोलीच्या हातावरती टेकवते आणि अबोलीला घर दुरुस्त करायला सांगते. मग मात्र अबोली चिडते आणि प्रिन्सकडे पाहते आणि प्रिन्सला म्हणते, तू हिला पैसे का बरं the less? असं म्हणत ती आता प्रिन्सच्या एक थोबाडीत देते. आता मात्र प्रिन्सच्या थोबाडीत दिल्यावरती मनवाला खूपच आता विचित्र वाटतं की हे काय चाललंय सगळं, आपण तर पैसे हिच्या हातात दिले होते कामगार आणायचे आणि काम करून घ्यायचं, तर हिची काही नाटकं संपतच नाही आहेत. त्याच वेळेला मात्र आता अबोली म्हणते, प्रिन्स तू मला विचारल्याशिवाय हिला पैसे दिलेसच का? यावरती प्रिन्स काहीच बोलत नाही, तो फक्त मान खाली घालून उभा असतो. मग आता अबोली ते पैसे घेते आणि मनवाच्या हातावरती ठेवते. मनवाच्या हातावरती पैसे ठेवत अबोली म्हणते, प्रिन्स आता तू हिच्याकडून पैसे परत माग, आत्ताच्या आत्ता हिच्याकडून तू पैसे परत माग. असं म्हणत अबोली प्रिन्सला आता इशारा देते. मग मात्र प्रिन्सचा नाईलाज होतो. प्रिन्स म्हणतो, मनवा ते पैसे माझे मला परत दे. असं म्हणत प्रिन्स आता मनवाकडून ते पैसे मागतो. आता मात्र मनवाचा नाईलाज होतो. ते पैसे आता प्रिन्सला देण्याशिवाय मनवाकडे कोणतं गत्यंतरच नसतं. मग मनवा ते पैसे प्रिन्सला परत देते. आता मात्र अबोली सांगते, बोल आता, आता तुझ्या पूर्णपणे स्वतःच्या कष्टाने तू ज्या वेळेला पैसे कमवशील त्याच वेळेला हे पैसे मी घेईन. तू कष्टाने कमव आणि मग त्या पैशाने काम करून घेतलंस ना तर मला काही प्रॉब्लेम नाही, पण तोपर्यंत तुझ्याकडे पैसे नाही आहेत तर तू आत्ताच्या आत्ता कामाला लाग आणि ताबडतोब माझं घर जसं होतं तसं दुरुस्त करून दे. असं म्हणत अबोलीने ठामपणे आता मनवाला कामाला लागायला सांगितलेलं असतं. मनवाचा आता पुन्हा एकदा प्रॉब्लेम होतो, कारण तिला कुठूनही काहीही करता येत नसतं. मग ती पुन्हा कामाला लागते तेव्हा अबोली म्हणते, बघ आजच्या आज सगळ्या भिंती झाल्या पाहिजेत. यावरती मनवा म्हणते, ए तू मला ऑर्डर नको हा देऊस, जेव्हा गोष्टी व्हायच्या असतील तेव्हा होतील, तू मला सांगायचं नाही काय कर आणि काय नको ते. असं म्हणत ती आता अबोलीवरतीच डाफरायला लागते. अबोली म्हणते, बघ तुझ्यावरती जबाबदारी सोपवली ती तुला पूर्ण करायला पाहिजे आणि तुझी जबाबदारी पूर्ण होते की नाही हे मी पाहणार आहे, त्यामुळे माझ्यावरती आरडाओरडा करायचं नाही, गुपचूप कामाला लागायचं. असं म्हणत अबोली आता मनवाला कामासाठी दटावते, बाहेरून दार लावून घेते आणि बाहेरून कडी घालते.
तोपर्यंत प्रिन्स उदास असतो. अबोलीने मारल्यामुळे आणि आपण अबोलीताईच्या बद्दल चुकीचं काम केल्यामुळे प्रिन्सला स्वतःलाच लाज वाटत असते आणि तो एका ठिकाणी उदास बसलेला असतो. तितक्यात तिथे अंकुश येतो आणि प्रिन्स, अरे तू नको स्वतःला त्रास करून घेऊ, तुला अबोलीचा स्वभाव माहिती आहे ना, किती स्वाभिमानी आहे ती, आणि तू जे केलंस ना ते खरंच चुकीचं होतं. प्रिन्स म्हणतो, कळतंय मला, मी चुकीचं केलं, सॉरी जीजू, मला माफ करा. यावरती प्रिन्सला अंकुश म्हणतो, तू माफी मागायचं काहीच कारण नाहीये, हे बघ अबोली पण तसं काही तुझ्यावरती रागवलेली नाहीये बरं का. असं बोलणं चालू असताना तिकडे अबोली येते आणि म्हणते, प्रिन्स हे बघ, तिला जी शिक्षा दिलेली आहे ना ती तिला त्रास व्हावा म्हणून नाही, तिने दुसऱ्यांना जो त्रास दिलाय ना त्या त्रासाची तिला किंमत कळावी की दुसऱ्यांना आपण त्रास देतो तेव्हा आपल्याला कसं वाटतं हे तिला समजावं यासाठी हे सगळं केलंय. आणि तू पैसे देऊन तिला या सगळ्याची जाणीव करून देत नव्हतास म्हणून मी तुला ओरडले. यावरती प्रिन्स म्हणतो, खरंच ताई सॉरी, मला माफ कर. त्यावरती राघू म्हणते, अरे प्रिन्स तू माफी मागू नकोस, वहिनीने तुझ्यासाठी कोथिंबीरच्या वड्या केल्यात, त्या पटकन खाऊन घे बरं. अबोली म्हणते, दे राघू तो डबा माझ्याकडे दे. असं म्हणत आता मात्र इकडे राघूचा डबा हातात घेऊन तो लगेचच प्रिन्सच्या हातात देत अबोली म्हणते, ह्या खास वड्या तुझ्यासाठी बरं का. असं म्हणत ती प्रिन्सच्या हातामध्ये आता वड्या ठेवते आणि तोपर्यंत अंकुशला पोलीस स्टेशनवरून कॉल येतो. अंकुशला कॉल आल्यावरती तो फोन ठेवल्यावरती म्हणतो, म्हणजे आता कोर्टाकडून काही माणसं येत आहेत, कोर्टाकडून माणसं येत आहेत की मनवाने किती काम केलंय, काय केलंय याचं इन्स्पेक्शन करण्यासाठी. असं म्हटल्यावरती अबोली मनवाला सांगायला जाते आणि ती मनवाला सांगते, हे बघ इन्स्पेक्शनसाठी लोक येत आहेत, लवकरात लवकर सगळं तयार करण्याचा प्रयत्न कर. तोपर्यंत मनवाच्या काही भिंती रंगवून झालेल्या असतात, पण भिंती रंगवून झाल्या असल्या तरी भिंतीवरती तिच्या हाताचे ठसे असतात. हाताचे ठसे असल्यामुळे मग मात्र आता अबोली तिकडे येते आणि हे काय ग मनवा, अजूनही तुझं काम झालं नाही? इकडे आता रमा तिला पाणी देते आणि म्हणते, उरक लवकर, इन्स्पेक्शनसाठी माणसं येणार आहेत. मनवा म्हणते, बघ कोणी येऊ दे, मला काय फरक नाही पडत. मग चिडलेली अबोली दुसरा रंग घेते आणि तो पूर्ण भिंतीवरती फासायला लागते. मनवा म्हणते, हे काय करतेस तू, मी इतक्या मेहनतीने इतकं सगळं केलं तुला वाट लावण्यासाठी का? यावरती अबोली म्हणते, तुझी मेहनत, तुझी मेहनत तुला दिसते ग, म्हणजे बघ ना या घराने स्वतः स्वतः किती काही त्रास सहन केलेला आहे याची तुला बिलकुल कल्पना नाहीये. म्हणजे आईंनी स्वतःच्या हाताने या सगळं घर सावरलेलं आहे, हे सगळं घर सावरताना त्यांना किती त्रास झाला हे तुला समजत नाहीये. त्यांनी जीवाचं रान करून हे सगळं केलंय ते तुला समजत नाहीये, तुला फक्त स्वतःचं आणि स्वतःचंच कळतंय. एक लक्षात ठेव मनवा, यापुढे सुधार, नाहीतर कठीण जाणार आहे आणि लवकरात लवकर माझं घर होतं तसं पूर्ण कर.
असं म्हणत आता मात्र अबोली मनवाला इशारा देते, पण मनवाच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं चालू असतं. मनवा तिकडून पळून जाते आणि त्याच वेळेला घडलेली घटना एकदम भयानक असते. मनवा पळून जाते, मग मनवाचा पोलीस शोध सुरू होतो. त्याच वेळेला पालापाचोळ्यामध्ये पडलेली एक आता मुलगी सगळ्यांना दिसते. मग पोलीस वगैरे सगळे त्या मुलीला बाहेर काढतात. तिचे डोळे बांधलेले असतात, तोंडावरती सगळी माती, पालापाचोळा हे पडलेला असतो आणि त्याच वेळेला मात्र आता अबोली आणि अंकुश तिकडे पोहोचतात. ही मुलगी इकडे पडलेली भेटल्यावरती सगळेजण तिकडे येतात आणि पाहतात तर काय, ही दुसरी तिसरी कुणी नसून ती मनवा असते. मनवा आता या सगळ्यामध्ये तिकडे अस्ताव्यस्त पडलेली असते. अबोली तिच्या तोंडावरती पाणी मारते आणि मनवा मनवा हिची अवस्था ही कुणी केली असं म्हणत अबोली आता रडायला लागते. त्यावेळेला इन्स्पेक्टर सांगतात ही जिवंत आहे, हिला ताबडतोब आपल्याला इकडे हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे. आता मात्र अंकुश अबोली मनवाला हॉस्पिटलमध्ये नेतात. मनवाची ही अवस्था कुणी केले आणि मनवाला या अवस्थेमध्ये पोहोचवण्यासाठी कोण जबाबदार आहे? अबोली अंकुश या सगळ्याचा आता शोध घेणार असतात. पण या सगळ्यामध्ये अबोली अंकुशला मनवा पळून गेल्यामुळे कोर्टाकडून काही शिक्षा होणार का आणि मनवाचं बरं वाईट झाल्यावरती अंकुश अबोली या सगळ्यामध्ये अडकणार का? हा सगळा अंकुश अबोलीसाठी ट्रॅप आहे का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.